सिद्धिविनायक कबड्डी संघ सातारा आणि सिद्धिविनायक कबड्डी संघ भिलार अ विभाग दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक आपले संघ खेळण्यासाठी क्रीडांगण क्रमांक 1 साठी घेऊन चालायचे आहे. चालू सामना संपल्यानंतर या ठिकाणी सिद्धिविनायक कबड्डी संघ सातारा आणि सिद्धिविनायक कबड्डी संघ भिलार अ विभाग या दोन संघादरम्यान सामना खेळवण्यात येणार आहे.
सर सर लाईनमन द्या, लाईनमन.
जननीमाता कबड्डी संघ खिंगर अ विभाग, शिवप्रताप कबड्डी संघ शिरोली कोल्हापूर क्रीडांगण क्रमांक 2 साठी दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक आपले संघ तयार ठेवायचे आहे. सिद्धिविनायक ॲग्रो भिलार ब विभाग आणि शाहू क्रीडा मंडळ पाचगणी ब विभाग क्रीडांगण क्रमांक 3 साठी तयार राहायचं आहे. वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी ब विभाग, KSK association Javali क्रीडांगण क्रमांक 3 साठी तयार राहायचं आहे. क्रीडांगण क्रमांक 1 साठी सिद्धिविनायक कबड्डी संघ सातारा आणि सिद्धिविनायक कबड्डी संघ भिलार अ विभाग दोन्ही संघांना या स्पर्धेतला अंतिम पुकार. सिद्धिविनायक कबड्डी संघ सातारा आणि सिद्धिविनायक कबड्डी संघ भिलार अ विभाग या दोन्ही संघांना या स्पर्धेतला हा अंतिम पुकार देण्यात आलेला आहे. 5 मिनिटाच्या आत दोन्ही संघ क्रीडांगणावरती दाखल न झाल्यास दोन्ही संघांना या स्पर्धेतून बाद करण्यात येईल. सिद्धिविनायक कबड्डी संघ सातारा आणि सिद्धिविनायक कबड्डी संघ भिलार अ विभाग. क्रीडांगण क्रमांक 3 वरती वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी ब विभाग आणि वीर बजरंग पाटण या दोन संघादरम्यान जो सामना झाला, या सामन्यामध्ये वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी ब विभाग हा 4 गुणांनी विजयी झालेला आहे.
बोनस ज्ञानेश्वर.
वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी ब विभाग, KSK association Javali क्रीडांगण क्रमांक 3 साठी चला. संघ व्यवस्थापक आपल्याला हा अंतिम पुकार. वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी ब विभाग आणि KSK association Javali. KSK association Javali हा संघ क्रीडांगणावरती दाखल झालेला आहे. वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी ब विभाग क्रीडांगण क्रमांक 3 साठी चला. क्रीडांगण क्रमांक 1 वरती केदारेश्वर कबड्डी संघ दांडेकर ब विभाग आणि आबासाहेब कासुर्डे प्रतिष्ठान पाचगणी ब विभाग या दोन संघादरम्यान जो सामना झाला, या सामन्यामध्ये केदारेश्वर कबड्डी संघ दांडेकर ब विभाग हा संघ 10 गुणांनी विजयी झालेला आहे. सिद्धिविनायक कबड्डी संघ सातारा आपला समोरील सिद्धिविनायक कबड्डी संघ भिलार क विभाग हा क्रीडांगणावरती दाखल झालेला आहे. आपण ही क्रीडांगणावरती दाखल होत आहे. आपल्याला शेवटची 2 मिनिटं देण्यात आलेली आहे. सिद्धिविनायक कबड्डी संघ सातारा. वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी ब विभाग. वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी ब विभाग आपण 2 मिनिटाच्या क्रीडांगणावरती दाखल व्हायचंय. संघ व्यवस्थापक आपल्याला वारंवार पुकार देण्यात आलेला आहे.
वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी ब विभाग क्रीडांगण क्रमांक 3 साठी चला.
जन्नीमाता कबड्डी संघ खिंगर अ विभाग आणि शिवप्रताप कबड्डी संघ शिरोली कोल्हापूर क्रीडांगण क्रमांक 2 वरील यापुढील होणारा सामना. दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक आपले संघ खेळण्यासाठी तयार ठेवायचे. जन्नीमाता कबड्डी संघ खिंगर अ विभाग आणि शिवप्रताप कबड्डी संघ शिरोली कोल्हापूर. वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी ब विभाग KSK association Javali क्रीडांगण क्रमांक 3 साठी. क्रीडांगण क्रमांक 3 वरील गुणलेखक नाव नोंदणी करून घ्या. श्री राजू दुधाने, श्री राजू दुधाने.
भैया बोला की.
Raider out point Katavali.
Hanuman Mandal Panchgani अ विभाग आणि वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग. क्रीडांगण क्रमांक 3 साठी तयार राहायचंय. क्रीडांगण 3 नंबर 3 वरील चालू सामना संपल्यानंतर हनुमान मंडळ पाचगणी अ विभाग आणि वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग या दोन संघादरम्यान सामना खेळवण्यात येणार आहे. हनुमान मंडळ पाचगणी अ विभाग आणि वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग. क्रीडांगण क्रमांक 3 साठी दोन्ही संघांनी तयार राहायचंय. जन्मीमाता कबड्डी संघ पिंगळ अ विभाग आणि शिवप्रताप कबड्डी संघ शिरोली कोल्हापूर क्रीडांगण क्रमांक 2 साठी तयार राहायचंय.
सामना संपाय शेवटचे 5 मिनिट.
सर.
14-6.
जगमाता कबड्डी संघ ठिकर, शिवप्रताप कबड्डी संघ शिरोली कोल्हापूर दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक 1 साठी चालायचं आहे, 2 साठी चालायचं आहे. पंचांनी क्रीडांगण क्रमांक 3 वरील सामना सुरू करायचा आहे. श्री जनार्दन कलंबे कृपया क्रीडांगण क्रमांक 3 गुणलेखक म्हणून काम पाहायचं आहे.
होय, काय चालू होता आपला ना तो दुसराच चालू आहे आणि आपल्याला 106. मग केला कॉल त्याने केलं की आपलं, पण त्याने आपल्याला बोलवलं ना 102च्या ऐवजी 6, 6च्या ऐवजी 2ला बोलवलं. सांगितलं का? हा हो, सांगितलं ना आपला नाही सांगितलं.
पंच क्रीडांगण क्रमांक 3 साठी पंच. पंचांनी तत्काळ क्रीडांगणावरती यायचं आहे. सर्व पंच.
पंच श्री उमेश साबळे, श्री चंद्रकांत पाटील, श्री विश्वास साळुंखे, श्री जितेंद्र थोरात, श्री राम चौगुले, श्री काका भिसे, श्री काका भिसे, श्री राम चौगुले. पंच श्री नितीन कळंबे, आपण क्रीडांगण क्रमांक 3 साठी चालायचंय. व्यायाम मंडळाचे सन्माननीय पंच श्री नितीन कळंबे, आपण कृपया क्रीडांगण क्रमांक 3 साठी चालायचंय.
ए काका उभा राहा ना. मग मागायत नाही तुला, सांगायत नाही.
नीट नाही 3000.